tem a dada ni टिंगलीच्या सुरात असं सांगितलं साहेब नजबंदी झाली तर सरकार गडगडत आता त्या वर्षाच्या लेकराच्या आईच्या नजरेत नजर घालून तुम्ही हाच प्रश्न विचारणार का ज्या आईने अंत्यसंस्कार केले त्या आठ वर्षाच्या लेकरावर त्याच्या आधी साडेतीन वर्षाचं एक लेकरू बाप असा रक्त बंबाळ झालेलं ले लेकरू घेऊन आला होता उसाच्या वावरातून त्या बापाच्या नजरेत, नजरेत नजर घालून बोला ना तुम्ही म्हणता एवढा निधी देतो तेवढा निधी देतो अरे त्या निधीवरून आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरून जर आमच्या लेकरांच्या अंत्ययात्रा काढायच्या असतील तर काय चार बसायचं आहे का तोनी ती अरे एका शेतकऱ्याच्या पोराला फाडण्यापेक्षा दिवसा थ्री फेज लाईट देऊन दाखवा ना दिंगलीच्या सुरात नसबंदी केली तर सरकार गडगडत म्हणता दादा त्या माऊलीच्या नजरेत नजर खाला जिचं साडेतीन वर्षाचं जिचं आठ वर्षाचं लेकरू हे त्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडत आणि मग हेच वाक्य बोलून दाखवा दादा आणि आता जे तुमच्या खांद्याला खांदा लावून पळतायत हे सगळे शेपूट घालून बसलेले असताना हा पठ्या भांडलाय तुमच्या वतीनं या पठ्यानं व्हिडिओ करून सांगितलंय हा व्हिडिओ करण्यासाठी मला कोणी फोन केला होता हे पण एकदा जाहीरपणे सांगावं शिरूर येते शिरूर लोकसभेसाठी अमोल कोले यांच्या प्रचारार्थ विराट सभा पार पडली शिरूर लोकसभेचे शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोले यांनी तुफान भाषण करत सभा दणानून सोडली अजित पवारांवर जोरदार निशाणा साधत तुफान धुतलं अहो दादा जेव्हा भाजपने तुमच्या फोटोला जोड्याचा हार घातला होता तेव्हा तुमचे जे सहकारी आता तुमच्या सोबत आहे तेव्हा शेपूड घालून पळून गेले तेव्हा हा पट्ट्या तुमच्यासाठी लढला होता तुम्ही टिंगल करताना म्हटला होता की बिबट्याची नसबंदी केली तर सरकारचे धाबे दणांते अहो दादा माझ्या एका मायमाऊलीच्या तीन वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू होतो त्या मामाऊलीच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही बोलणार का मला पाडण्यापेक्षा दिवसा लाईट द्या असं म्हणत अमोल कोल्हे अजित पवारांची बेकार धुलाई केली बारामती लोकसभा मतदारसंघातल्या काल झालेल्या महाराष्ट्रातल्या इतर निवडणुकांचा दाखला दिला तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओवर पाहिलं असे पाहिलं ना रोहितदादा मी तुमच्या सोशल मीडिया साईट वर बघितलं एका बँकेची शाखा रात्री मध्यरात्री उघडी ठेवली गेली होती हो ना काल बारामतीतल्या मायबाप मतदारांचा कौल दिसला आणि आम्ही काय म्हणतो काही कार्यकर्ते आवर्जून येऊन सांगतात दादा जीव लावून काम करतोय तुमचं नंतर आमचा कडीपत्ता करू नका बरोबर ना प्रत्येक कार्यकर्त्याची जी भावना असते जीव लावून काम करतोय नंतर आमचा कडीपत्ता करू नका आणि मग माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला हा प्रश्न पडला की काल बारामतीतला कौल हा मतपेटीत मत ईव्हीएम मध्ये बंद झाला मायबाप जनतेने सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचं ठरवलं आदरणीय दादा त्यांच्याविषयी म्हणजे मी खरं सांगतो आदरणीय अजित दादांविषयी माझ्या मनात आस्थाच आहे पण सत्तावीस जून दोन हजार तेवीसच्या आधीच्या दादांविषयी माझ्या मनात आस्था आहे सत्तावीस जूनला काय घडलं होतं भोपाळमध्ये मान्य पंतप्रधानांचं भाषण झालं होतं त्या आधीच्या दादांविषयी आस्था आहे पण कढीपत्ता कसा होतो बघा बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं उमेदवार निवडून येत नाही असं ठरलं आणि मग लगेच शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या संदर्भातली याचिका ही हायकोर्टात दाखल करण्यात आली मी आत्तापर्यंत ऐकलं होतं कार्यकर्त्याच्या मनात भावना असते कढी पत्ता होण्याची इतक्या मोठ्या नेत्याच्या बाबतीत पण भारतीय जनता पक्ष तेच करतोय का हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय आज दादांनी भाषणात हुशारलं मला शिवप्रताप गरुड झेब नावाचा सिनेमा आला होता प्रवीण दादा आणि यामध्ये त्यात जे काही दाखवलं त्याविषयी साहेब दादानी प्रश्न विचारला की अमोल कोल्हे खोटा इतिहास दाखवला अमोल कोल्हे मनाला वाटेल तसा इतिहास दाखवला आदरणीय दादा कदाचित आपण सेतू माधवराव पगडी वाचले नसतील कदाचित इतिहासाचा अभ्यास आपण केला नसेल पण हा प्रश्न विचारून दादा तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार गमावलाय कारण पुरोगामी विचार ज्याला आपण म्हणतो हा पुरोगामी विचार व्यवस्थेला आणि जे तुमच्या गळी उतरवलं जात आहे याला प्रश्न विचारणं याला पुरोगामी विचार म्हणतात वाचून बघा महात्मा फुलेंचं सार्वजनिक सत्य धर्म विचारलेत ना परखड प्रश्न वाचून बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारले ना व्यवस्थेला प्रश्न आणि दादा जर हेच प्रश्न विचारले नसते या डॉक्टर अमोल कोल्हेनी तर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या माध्यमातून माझ्या धाकल्या धन्यांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कधीच समोर आला नसता किंवा आजकाल दादा खाजगीतल्या वार अनेक गोष्टी बोलत आहेत मी वारंवार सांगत होतो खाजगीतल्या सगळ्या गोष्टी बोलायला बसलो तर मग अनेक गोष्टी निघतील दादा कायम सांगतायत आता प्रचारात अमोल कोल्हेंनी राजीनामा देण्याची भावना व्यक्त करून दाखवली होती कुठं बघितलं मला बघितलं अशी प्रेस कॉन्फरन्स घेताना मी घे बोललोय तुमच्या समोर कधी पण आदरणीय दादा आपल्याला मात्र या मायबाप जनतेनं टीव्हीवर भाऊक होऊन राजीनामा देऊन शेती करायला जातो असं म्हणताना बघितलंय त्याचं काय करायचं आम्ही आणि मग खाजगीतलं बोलायचं असेल तर ज्या भारतीय जनता पक्षाची तळी घेऊन आता तुम्ही एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला शिरू लोकसभा याच भारतीय जनता पक्षाने जेव्हा तुम्ही विधानसभेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षक म्हणाला होतात त्यावेळी जोडे मारा आंदोलन केलं होतं महाराष्ट्रभर हाच भारतीय जनता पक्ष तुमच्या प्रतिमेला जोडे मारत होता आणि आता जे तुमच्या खांद्याला खांदा लावून पळतायत हे सगळे शेपूट घालून बसलेले असताना हा पठ्ठ्या भांडलाय तुमच्या वतीनं या पठ्ठ्यानं व्हिडिओ करून सांगितलंय की स्वराज्य रक्षकच आणि आजही मी त्याच भूमिकेवर ठाम आहे दादा भूमिका बदललीत तर खासगीतल्या अशा अनेक गोष्टी बाहेर निघतील हा व्हिडिओ करण्यासाठी मला कोणी फोन केला होता हे पण एकदा जाहीरपणे सांगावं माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या प्रतिमेला कुणी जोडे मारले नाहीत ही व्यथा कोणी बोलून दाखवली होती हे सुद्धा खासगीतलं सांगावं त्यामुळे आदरणीय दादा महत्वाच्या गोष्टींवर बोलू आपण कोणत्या उमेदवाराचा प्रचार करता आहात हे एकदा मनाला विचारा आणि आपण नम्रपणे मी एक सांगू इच्छितो माध्यमांच्या माध्यमातून दादांना आवाहन करू इच्छितो संध्याकाळी दादा जुन्नर तालुक्यात जाणार आहेत या जुन्नर तालुक्यात काल एका आठ वर्षाच्या लेकरावर बिबट्याने हल्ला केला लेकरू मृत्युमुखी पडलं जेव्हा मी संसदेत सातत्यानं बिबट्याच्या प्रश्नाविषयी भांडत होतो संसदेमध्ये बिबट प्रजनन नियंत्रणाचा कायदा आणला पाहिजे हे सांगत होतो मी डीजी फॉरेस्टना भेटलो बिबट प्रजनन नियंत्रणासाठी बिबट्याची नजबंदी करण्याच्या संदर्भात डीजी फॉरेस्टनी महाराष्ट्र सरकारला निर्देश दिले पण महाराष्ट्रातले एक मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री हे फक्त तिकीट वाटपात आणि सत्ता वाटपात बिझी असल्यामुळं जुन्नर वन विभागाने बिबट्याच्या संदर्भातला दिलेला प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे पाठवला नाही मध्यंतरी दादा आमच्याकडे अजित दादा आले होते जुन्नर मध्ये तेव्हा दादांनी टिंगलीच्या सुरात असं सांगितलं साहेब नजबंदी झाली तर सरकार गडगडतं आठ वर्षाच्या लेकराच्या आईच्या नजरेत नजर घालून तुम्ही हाच प्रश्न विचारणार का ज्या आईने अंत्यसंस्कार केले त्या आठ वर्षाच्या लेकरावर ती त्या माऊलीच्या डोळ्यात डोळे घालून बोला ना त्याच्या आधी साडेतीन वर्षाचं एक लेकरू बाप असं रक्तबंबाळ झालेलं लेकरू घेऊन आला होता उसाच्या वावरातून त्या बापाच्या नजरेत नजर घालून बोला ना तुम्ही म्हणता एवढा निधी देतो तेवढा निधी देतो अरे त्या निधीवरून आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरून जर आमच्या लेकरांच्या अंत्ययात्रा काढायच्या असतील तर काय तो निधी तुम्ही सांगता पाहिजे तेवढे पिंजरे देतो अरे वीस पिंजरे आले दादा फक्त चारशे बिबटे आमची लहान लहान लेकरं आमचा शेतकरी जेव्हा वावरात पाणी द्यायला जातो एवढे ताकदवर नेते ना तुम्ही अरे एका शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यापेक्षा दिवसा थ्री फेज लाईट देऊन दाखवा ना ते केरळ सारखं छोटस सा राज्य त्या केरळ सारखं छोटस राज्य तिथं हत्तीचा त्रास आहे तिथं ते राज्य आपत्ती घोषित करत तुमच्या मुख्यमंत्र्यांना पालकमंत्री महोदय तुम्हाला सुद्धा पत्र लिहून याची विनंती केलीये राज्य शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे राज्य आपत्ती घोषित करा शिरूर खेड आंबेगाव जुन्नर या चारही तालुक्यांमध्ये चारशे ते पाचशे बिबटे दादा तिंगलीच्या सुरात नजबंदी केली तर सरकार गडगडतं म्हणता दादा त्या माऊलीच्या नजरेत नजर घाला जिचं साडेतीन वर्षाचं जिचं आठ वर्षाचं लेकरू हे त्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडतं आणि मग हेच वाक्य बोलून दाखवा दादा आणि ही चूक आहे आमची या चुकीसाठी तुम्ही आम्हाला आव्हान देता पाडून दाखवतो म्हणून मग खासगीतल्या जशा गोष्टी सांगताना दादा तशा जाहीरपणे घेतलेल्या बैठकांचे सुद्धा अहवाल द्या ना खरं सांगा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची पहिली बैठक कधी झाली आणि महाराष्ट्र सरकारला पहिलं सादरीकरण कसं झालं दादा कदाचित शब्दाला पक्के असलात तरी तुमच्या उमेदवाराची गोची होईल कारण दोन हजार अठराला ला झालेला डीपीआर हा सादर केलाच गेला नव्हता दादा त्याची तारीख लिहून घ्या चार जून दोन हजार वीस तुमच्या दालनात पहिली बैठक झाली आणि पहिल्यांदा पुणे नाशिक सेबी हायस्पीड रेल्वेचं सादरीकरण झालं दादा याचंही उत्तर माझ्या शिरू लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला द्या की इंद्रायणी मेडिसिटीचे प्रेझेंटेशन किती वेळा आपल्या समोर झाले आणि मग हा प्रकल्प का पुढे गेला नाही दादा शिवसंस्कार सृष्टीचं सादरीकरण किती वेळा आपल्या दालनात झालं आणि तरी सुद्धा आपण त्याला पुढे जाऊ दिलं नाही हे सगळं का केलं याच उत्तर एकदा द्या आणि म्हणूनच जाता जाता एवढंच सांगतो की बघ आमची चूक फक्त एवढीच होती का की तुम्ही विचारलत माझ्या पक्षात ये तुम्ही विचारलत माझ्याकडून उमेदवार हो आणि मी हात जोडून सांगितलं व्यक्तिगत तुमच्याविषयी आदर आहे दादा पण जर स्वाभिमानाशी तडजोड केली आणि निष्ठा विकली तर छत्रपतींची भूमिका करताना गळ्यात कवड्यांची माळ घालण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही हा स्वाभिमान आम्ही जपला ही आमची चूक आणि म्हणून तुम्ही बारा बारा सभा घेताय दादा घ्या सभा घ्या बारा बारा सभा घ्या वाटजे तेवढे आरोप करा पण जो संस्कार आहे ना हा संस्कार सोडून चालणार नाही कारण प्रत्येक ठिकाणी घर असतं त्या घरात एक बाप माणूस असतो त्या बाप माणसानं कष्टानं घर उभं केलेलं असतं छप्पर तोलून धरलेलं असतं घरातल्या प्रत्येकाला सुखाचे चार घास मिळावेत म्हणून अहो रात्र तो राबला असता माझा कांदा उत्पादक शेतकरी सफराच्या घरातून स्लॅबच्या घरात गेला ना तो या बाप माणसामुळे गेला माझा रांजणगाव एम सीच्या परिसरातला तरुणा स्वाभिमानानं उभा राहिला ना ती एम आय डी सी या बाप माणसामुळे आली माझ्या सर्वसामान्य जी जिरायती शेती होती ती बागायती झाली ना ती या बाप माणसामुळं झाली आमच्या अंगावरचे कळकट कपडे पन्नास वर्षांपूर्वीचे आज स्टारचे कपडे घालून आम्ही फिरायला लागलो ना ते या बाप माणसामुळे फिरायला लागलो अरे आमच्या प्रत्येक घासावर ज्या बाप माणसाची कृतज्ञता लिहिलीय दादा त्या बाप माणसाची साथ हा अमोल काय का ही माझी स्वाभिमानी जनता कधी सोडणार नाही एवढा तुम्हाला शब्द देतो आणि म्हणून सांगतो मायबाप भाऊ शेवटची एवढीच विनंती करतो ईव्हीएम वर दोन नंबरला बटन आहे आपलं किती नियतीने खून दिली आपल्याला नियतीने सांगितले त्यामुळं तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबा आणि तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका